कारण हा केवळ विकासाचा आराखडा नाही, याच्यापासून शेतकरी असेल, माझा मजूरदार वर्ग असेल किंवा माझा युवक बेरोजगार असेल, त्यांच्यासाठी हा कळीचा मुद्दा, कळीचा मुद्दा आहे. तर म्हणून मी खास करून सगळ्या पक्षाचा असेल, मान्यवर सगळ्या गावातील कार्यकर्ते असतील, काही शहरातील असतील, पत्रकार असतील, काही खास करून महाराज महंत सगळे इथे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की बापू तुम्ही अध्यक्षतेखाली एक समिती बनवा आणि हे मुद्दे तुम्ही काही रिटायरमेंट कर्मचारी घ्या तुमच्यासोबत, आमच्यासारख्या राजकारणी कार्यकर्त्यांना घेऊ नका, हे राजकारण करत राहतात, पण हे विकास आराखडा लावून धरला पाहिजे, एवढी माझी प्रामाणिक एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. तुम्ही सहज रामदेव बाबाचा वेळ घेऊ शकता, सहज घेऊ शकता बापू. एक विनंती करा तुम्ही की एक आमच्याकडे पाच दहा हजार कोटीचा प्रोजेक्ट टाका, जागा उपलब्ध आहे, तुम्ही उनकेश्वर पासून तर कुठेही राजगड गिजगड साईडला, कुठेही बाणवाडा साईडला, तर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मोठी कंपनी जे वनस्पतीपासून आरोग्याला जे तुमच्या औषधी होतात ते सुद्धा आपण त्यांना उपलब्ध इथं होऊ शकतो. त्यांचा रिसर्च आहे इथे या ठिकाणी, या ठिकाणी रिसर्च झालेला आहे. रामदेव बाबाच्या कंपनीला पतंजलीचा रिसर्च झालेला आहे या किनवट माहूर तालुक्यात. तर ती जर आपण लावून धरली तर तो जर उद्योग आला तर आपल्या सगळ्या शेतकरी, शेतमजूर, युवक, बेरोजगार जे कोणी असेल त्यांना सगळ्या आपल्या हाताला काम मिळतील आणि कामोकामी राहील. नाही तर फार वाईट परिस्थिती आहे. ग्रामीण भागात जा, तुम्ही शहरी भागात जा. आता मी कोणावर टीका करत नाही, पण मी माझं प्रामाणिकपणे काम करण्याचे माझं मानस आहे आणि मी या मुद्द्याला कोणीही असो मी लावून धरणार. आणि भविष्यात जर मला संधी मिळाली, तुमचा आशीर्वाद मिळाला तर माझं हे मुद्दे मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी माझे काय तुम्हाला वचन देतो. आणि माझं काही चुकलं असेल, काही माझ्या मित्रमंडळाकडून काही चुकी झाली असेल तर मी तुम्हा सर्वांना माफी मागतो. आज आपण सर्वांनी बापूचे विचार या मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आपण शांतपणे आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करून ऐकावे अशी मी एक तुम्हाला सर्वांना विनंती करतो. हे केवळ कार्यक्रम म्हणून कार्यक्रम नाही आहे, हे केवळ विकासाचा मुद्दा आहे. तुमचं आमचं सर्वांचा आयुष्याचा प्रश्न आहे. हे तुमचा आमचा आयुष्याचा प्रश्न आहे. अनेक पिढ्या या तालुक्यात होऊन गेले असेल, पण यापुढं तुम्हाला नोकरी करणं कठीण राहणार आहे. सगळं कॉम्पिटिशनचा जमाना आहे बापू, कॉम्प्युटरचं आणखी विजन आलेलं आहे. शिक्षणात तुम्ही कॉम्पिटिशन पास सगळं, पण माझ्या बेरोजगार मुलांना, युवकांना इथं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण सर्वांनी आपण प्रयत्न केले पाहिजे, प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. हा माहूरगडाची संपत्ती अबाधित राहील, हजारो वर्ष असं सर्वांनी आपण मनाशी बाळगून याची काळजी घेतली पाहिजे असे मी तुम्हाला एक विनंती करतो. कारण ही आपण केवळ आपली एक पिढी चालली तर होऊन जाणार नाही, हे हजारो वर्षापर्यंत याचा इतिहास आहे आणि पुढे राहणार आहे. याच्या भरोश्यावर आपली ओळख निर्माण जाणार आहे. अनेक देशातून, भारताच्या अनेक राज्यातून इथं लोक येतील, कारण ही ओळख आहे आणि श्रद्धा आहे. या श्रद्धेला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, या मातेच्या संस्कृतीला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे आणि सगळ्यांचं येणाऱ्या भाविकांचा आपण सगळ्यांनी आदर केला पाहिजे असं मी प्रामाणिकपणे तुम्हाला सर्वांना विनंती करतो. कारण प्रत्येक भाविक येणारा बाहेर गावचा हा आपला पाहुणा म्हणून आपला आपण त्याचा आदर केला पाहिजे असं मी तुम्हा सर्वांना एक माझ्या मित्रमंडळातर्फे आणि माझ्यातर्फे मी तुम्हाला विनंती करतो. आमचं तळमळ एवढंच आहे की माहूर गडाचा विकास झाला पाहिजे, किनवट तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जी साधन संपत्ती आहे आपल्याकडे त्याची रक्षण झाली पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.